आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा चुकीच्या ठिकाणी बसवल्याबद्दल त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. रिपब्लिकन सेनेच्या म्हणण्यानुसार हा पुतळा स्मशानभूमीच्या ठिकाणी, जिथे अंत्यसंस्कार केले जातात, बसवण्यात आला आहे, ज्यामुळे आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. या संदर्भात याआधी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ॲडव्होकेट महेंद्र अशोक निकम यांनी महानगरपालिकेला पत्र दिले होते, परंतु अद्याप यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा उल्हासनगर महानगरपालिकेच्या उपायुक्तांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्थान करोडो लोकांच्या हृदयात आहे. तरीही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी जागेची योग्य तपासणी न करता आणि शासनाचे कोणतेही नियम न पाळता हा पुतळा चुकीच्या ठिकाणी उभा केला आहे. यावर त्वरित निर्णय न घेतल्यास रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराव आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आणि ठाणे जिल्हाध्यक्ष आबासाहेब चासकर यांच्या मार्गदर्शनाखाली भीमसैनिक रस्त्यावर उतरून आंदोलन करतील, असा इशारा देण्यात आला आहे. या आंदोलनाची संपूर्ण जबाबदारी महानगरपालिकेची असेल, असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी निवेदन देण्यासाठी ठाणे जिल्हा युवा उपाध्यक्ष किरण बनकर, उल्हासनगर शहराध्यक्ष महेंद्र अशोक निकम, अरुण ठाकरे, उल्हासनगर शहर उपाध्यक्ष बाळकृष्ण शिंदे, उल्हासनगर शहर उपाध्यक्ष सुनील भालेराव, वॉर्ड अध्यक्ष अभिमान निकम, उल्हासनगर शहर सरचिटणीस संजय कुमार सोनकांबळे, उल्हासनगर शहर संघटक आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
साहेब, आपण दिलेल्या पत्रानुसार महापालिका प्रशासनाने पूर्वी सूचना दिलेली आहे की तो जो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पुतळा बसवण्यात आलेला आहे तो स्थानिक नागरिकांनीच बसवलेला आहे. तुम्ही त्या सामान्य नागरिकांना काय संदेश देऊ इच्छिता?
आम्हाला निवेदन जेव्हा दिलं होतं त्याच्यानंतर दोन हजार बावीस मध्ये महानगरपालिकेचं असं म्हणणं की दोन हजार बावीस मध्ये जेव्हा स्मशानभूमीचं रिडेव्हलपमेंट करत होते त्यावेळी त्या भिंतीवरती महामानवांचे काय देवांचे फोटो होते आणि त्यावेळेस तिथे स्थानिक लोक आणि प्रति लोकप्रतिनिधी यांनी निधी उभारून स्व स्वनिधी उभारून तो पुतळा उभारलेला आहे. त्याबद्दल आमचं काही दुमत नाहीये की तिथं स्थानिक लोक आणि त्यांनी उभारला असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारला ही चांगली गोष्ट आहे, परंतु अधिकारी महानगरपालिका अधिकारी यांना कळायला पाहिजे होतं की ज्या भारताला संविधान दिलेलं आहे अशा महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्थान कुठे असावं, स्मशानभूमीत असावं, ही सरासर चुकीची गोष्ट आहे. त्याला रिपब्लिकन सेना अधिकाऱ्यांना प्रश्न विचारते की हा जो पुतळा आहे तो स्थलांतर करावा, त्याची जागा दुसरीकडे आहे, स्मशानभूमीमध्ये नाहीये.